Tuljapur तालुक्यातील तामलवाडी पंचायत समिती गणातील सामाजिक कार्यकर्ते, Tuljapur पंचायत समितीचे माजी उपसभापती म्हणून दत्तात्रय शिंदे यांनी कारभार पाहिला आहे. त्यांच्याच माध्यमातून मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नमस्कार, मी अविनाश उन्हाळे. चला तर पाहूया सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये तामलवाडी पंचायत समिती गणातील तामलवाडी येथून शिबिराची सुरुवात करण्यात आली होती. तामलवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोकुळ ठाकूर साहेब यांच्या हस्ते या शिबिराची सुरुवात करण्यात आली. पिंपळा खुर्द, पिंपळा बुद्रुक, देवकुर्ली, सुरतगाव, सांगवी काटी या गावांमध्ये दत्तात्रय शिंदे यांच्या प्रयत्नातून H P Desai eye hospital Mohammadwadi Pune यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. या शिबिरात एकूण सातशे पन्नास रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. यामध्ये एकूण एकशे चाळीस मोतीबिंदू रुग्ण आढळून आले. त्यापैकी नव्वद रुग्णांची शस्त्रक्रिया पुणे येथील एच व्ही देसाई हॉस्पिटल येथे मोफत करण्यात आली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी तामलवाडी गणातील पिंपळा खुर्द येथील धनाजी कदम, तानाजी पाटील, नेताजी डांगे, सुमित शिंदे, सोपान कदम, महादेव कदम, सुदर्शन बनकर, लखन कदम तसेच पिंपळा बुद्रुक येथील उपसरपंच विजय जाधव, संग्रामराजे पांढरे, प्रशांत पाटील, धनाजी पाटील, साईनाथ गवळी, देवकुर्ले येथील सरपंच हनुमंत जाधव, अण्णासाहेब जाधव, पिंटू जाधव, अभिजित जाधव, बाळासाहेब जाधव, वेशपायन जाधव, त्रिमूर्ती नवगिरे, गोवर्धन भोसले, त्याचबरोबर सुरतगाव येथील विठ्ठल गुड, सागर गुड, रामकुंड नकाते, काळेसाहेब, सांगवी काटे येथील सरपंच अमोल पाटील, मिलिंद मगर, रवी मगर, विश्वास मगर, भीमा भोईकर या गावातील प्रतिष्ठित नेते मंडळी, नागरिक तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी या शिबिराला यशस्वी करण्यामध्ये मोलाची कामगिरी बजावली. या सर्वांच्या सहकार्याने हे शिबिर व्यवस्थित पार पडल्याचे प्रतिपादन दत्तात्रय शिंदे यांनी केले. सर्व रुग्णांना तामलवाडी येथून H P Desai eye hospital Pune येथे शस्त्रक्रिया होऊन परत येईपर्यंत सर्वांची काळजी घेतली गेली. दत्तात्रय भैया शिंदे यांच्या माध्यमातून केलेल्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. दत्तात्रय शिंदे हे ग्रामीण भागातील लोकांना चांगल्या सोयी सुविधा मिळाव्यात, लोकांचे जीवनमान सुधारावे यासाठी ते कायम प्रयत्नशील असल्याचे पाहायला मिळत असते. त्यांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रमाचं आयोजन आजपर्यंत करण्यात आलेलं आहे. एक सामाजिक भान, सामाजिक जबाबदारी म्हणून दत्तात्रय शिंदे हे कायम राजकारण असो वा समाजकारण असो या गोष्टीकडे त्यांचा पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन पाहायला मिळत असतो. दत्तात्रय शिंदे यांना तामलवाडी पंचायत समिती गणातील जनतेने कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसताना पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून दिले. यामुळे या सर्व जनतेसाठी कायम आपण काम करत राहिलो या भावनेतून व आपण समाजाचे काही देणे लागतो या उद्देशाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या म्हणीप्रमाणे त्यांनी या सर्व वयस्कर लोकांच्या चेहऱ्यावरील हास्य व त्यांच्या आशीर्वादामुळे या भागात काम करण्याची ताकद परमेश्वराने दिली असून या अशा प्रकारच्या शिबिराच्या माध्यमातून समाजातील गरजू नागरिकांना त्याचा लाभ मिळावा या उद्देशाने हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं, असं दत्तात्रय शिंदे यांनी सोशल युवा पुढारीशी बोलताना सांगितलं. या शिबिरासाठी ज्यांची मोलाचे सहकार्य लाभलं असे डॉक्टर रविकांत गुरव, कृष्णा घोटकर, नामदेव सुरवशे, ज्ञानेश्वर जगताप, निजाम शेख, अजित अवताडे, प्रशांत राऊत, बापूसाहेब पाटील, अक्षय रणसुरे, अफसर शेख यांचे विशेष आभार दत्तात्रय शिंदे यांनी मानले. त्याचबरोबर सहा गावातील युवक मित्र, ग्रामस्थ, नेते मंडळी यांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं व सर्वांचे आभार मानले. त्याचबरोबर आपण अशाच प्रकारे काम करत राहू असं दत्तात्रय शिंदे यांनी सांगितलं. दत्तात्रय शिंदे यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे सोशल युवा पुढारी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.